नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळाच्या अंतर्गत सतरा हजार प्लस पदासंदर्भाची चालक आणि सहाय्यक या दोन पदासंदर्भाची जाहिरात आज म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित होणार आहे. तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ती अपडेट नेमकी कोणती, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म केव्हापासून सुरुवात होणार आहेत, भरती प्रक्रिया कशा पद्धतीनं राबवली जाणार आहे, शेवटची तारीख का असणार आहे, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं पात्रता का असेल, कोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात, निविदा म्हणजे काय, म्हणजे या पदभरती संदर्भाची ही निविदा निघणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं ही पदभरती कंत्राटी पद्धतीने होणार आहे. तर नेमकं ती भरती कशा प्रकारे राबवली जाणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या एका व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे भरती प्रक्रियेसंदर्भातचे सर्व प्रश्न या ठिकाणी क्लिअर होतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता सविस्तर व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज परत परत करू नका, तुम्ही ग्रुपवर सुद्धा डिस्कस करू नका. ज्यांनी अजूनपर्यंत आपले व्हॉट्सअप चॅनल जॉईन केले नसेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप जर जॉईन केले नसेल, जर तुम्ही एस टी महामंडळाच्या अंतर्गत पदभरती संदर्भात जर तयारी करत असाल आणि जर तुम्हाला ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल फ्रीमध्ये तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. परत एकदा मी नंबर या ठिकाणी रिपीट करतोय, नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा आणि एस टी महामंडळ अशा प्रकारे मला मेसेज टाईप करा, जेणेकरून तुम्हाला एस टी महामंडळाच्या ग्रुपमध्ये जॉईन करता येणार आहे. तर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी पदभरती संदर्भाची निविदा प्रकाशित होणार होती. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आहेत त्यांनी घोषणा केली होती की महाराष्ट्र राज्यामध्ये सतरा हजार प्लस या पदासंदर्भात सतरा हजार प्लस वाहक आणि सहाय्यक या पदासंदर्भातची पदभरतीची जाहिरात निघणार आहे. तर बरेचसे विद्यार्थी प्रश्न विचारत होते की पहिला प्रश्न आहे की एस टी मेगा भरती म्हणजे एस टी महामंडळाच्या अंतर्गत मेगा भरतीची निविदा आज येणार आहे, तर त्यावर नेमकं उत्तर काय? तर या ठिकाणी पहा, मी तुम्हाला परत एकदा रिपीट करतोय की सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि सहाय्यक या दोन पदासंदर्भाची ही पदभरतीची जाहिरात असेल. त्यानंतर पूर्णपणे ही कंत्राटी पद्धतीने भरती आहे. परत एकदा, कारण का की बरेचसे विद्यार्थी मेसेज करतात की सर हे परमनंट भरती आहे का, तर या ठिकाणी पहा, पूर्णपणे कंत्राटी पद्धतीने पदभरती आहे, कॉन्ट्रॅक्ट बेस आहे. तीन वर्षाचं तुमचं कॉन्ट्रॅक्ट बेस असेल. त्यानंतर तुम्हाला तीस हजार रुपये प्रतिमहा या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं ही जी भरती आहे तर ही भरती तुमची कॉन्ट्रॅक्टी पद्धतीने एका कंपनीच्या मार्फत घेतली जाणार आहे. तीस हजार प्रति महिना तुम्हाला पगार असेल. पात्रता वगैरे त्या संदर्भाचे डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ अपलोड केले, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, ही पदभरती जाहीर करण्यासाठी म्हणजे फक्त मंत्री महोदयांनी काय केली, घोषणा केलेली आहे की ही पदभरती आता होणार आहे आणि दोन तारखेला निविदा निघणार आहे. तर ही निविदा प्रक्रिया या ठिकाणी द्वारे चालवली जाणार आहे. दोन ऑक्टोबरपासून वेबसाईटवर या ठिकाणी ई निविदा प्रकाशित होणार आहे. जर आधी अद्यापपर्यंत म्हणजे मी आता जो व्हिडिओ तयार करत आहे तर या ठिकाणी तुम्ही टाईम पाहू शकता, दोन ऑक्टोबरचे बारा वाजून आठ मिनिटं झाले. तर मी ज्यावेळेस ऑफिशियल वेबसाईटवर गेले तर त्यावेळेस बस स्टँड डेपोज या नावाचीच या ठिकाणी एक ई ई निविदा प्रकाशित झाली, म्हणजे भरती प्रक्रिया संदर्भाची या ठिकाणी निविदा प्रकाशित झालेली नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा निवादी निवि त्यानंतर या ठिकाणी पहा निविदा निघाली आहे का, मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ई टेंडरमध्ये तुम्ही जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला या ठिकाणी पाहिल की भरती प्रक्रिया संदर्भाची कसल्याच प्रकारची या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर निविदा प्रकाशित करण्यात आली नाही. आता सर्वात महत्त्वाचं बरेचसे विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की सर निविदा म्हणजे भरती आहे का, म्हणजे या ठिकाणी पहा बऱ्याच जणांना वाटतं की आज दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भरती प्रक्रियेचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरुवात झालेत, तर असं नाही मित्रांनो, ही फक्त ई निविदा निघणार आहे. म्हणजे निविदा म्हणजे काय असतं, एक टेंडर असतं. म्हणजे आता महाराष्ट्र सरकारला M S R T C म्हणजे महामंडळाच्या अंतर्गत सतरा हजार कामगार या ठिकाणी पाहिजेत, तर ते सतरा हजार कामगार एखाद्या कंपनीच्या मार्फत ते भरले जातील. म्हणून काय करते सरकार, निविदा काढते म्हणजे टेंडर काढते आणि ते टेंडर एक्स वाय झेड कोणत्याही कंपनीला जर दिलं तर ती कंपनी या ठिकाणी टेंडर भरते. टेंडर भरल्याच्या नंतर टेंडरला अप्रुव्हल गव्हर्नमेंटकडून आल्याच्या नंतर ही पदभरतीची भरकी प्र पदभरतीची काही प्रक्रिया असेल ती प्रक्रिया सुरुवात होईल. म्हणजे या ठिकाणी पहा निविदा काय असते तर M S C R T कामे सेवा माल पुरवठा यासाठी एक निविदा काढते. आता ही जी निविदा निघणार आहे म्हणजे आजच्या तारखेमध्ये जे बरेचसे विद्यार्थी मॅसेज करत होते की सर निविदा निघणार आहे किंवा सर भरती प्रक्रियेची आज जाहिरात येणार आहे, तर आज जाहिरात येणार नाही. जाहिरात केव्हा येईल, ज्या वेळेस ही निविदा निघेल. निविदा निघाल्यानंतर निविदेसाठी एक महिना दोन महिन्याचा कालावधी दिला जातो आणि त्यानंतर निविदा निघाल्यानंतर एखाद्या कंपनी किंवा एखाद्या एजन्सीला ज्यावेळेस ती निविदा किंवा टेंडर मिळेल तर ती कंपनी ती टेंडर या ठिकाणी पदभरती संदर्भाची जाहिरात काढेल आणि त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार त्या कंपनीच्या मार्फत, न की गव्हर्नमेंटच्या मार्फत. म्हणजे तीन हजार तीस हजार जे काही तुम्हाला पगार मिळणार आहे तर त्या कंपनीच्या मार्फत मिळेल, गव्हर्नमेंटच्या मार्फत मिळणार नाही. आणि तीन वर्षासाठी हे तुमचं पदभरती असेल. या ठिकाणी पहा आता भरतीची जाहिरात म्हणजे तुम्हाला सांगितल्यानुसार ही भरतीची जाहिरात आणि निविदा हे दोन्ही तारीख अलग आहेत. बरेचसे विद्यार्थी सकाळपासून मॅसेज करत होते की सर आज पदभरती संदर्भाची जाहिरात प्रकाशित होणार आहे, तर आज पदभरती संदर्भाची जाहिरात प्रकाशित होणार नाही. पदभरतीची जाहिरात ज्यावेळेस एखाद्या कंपनीला टेंडर दिलं जाईल तर त्यावेळेस त्या कंपनीच्या मार्फत या ठिकाणी टेंडर केलं जाईल. म्हणजे या ठिकाणी पहा माध्यमाच्या रिपोर्टनुसार M S R T C कंत्राटी पद्धतीने केली जाणार आहे. M S R T C थेट जाहिरात काढण्याऐवजी एखाद्या एजन्सीमार्फत चालक वाहक या पदासाठी पुरवले जातील. म्हणजे एखाद्या एजन्सीला ते टेंडर दिलं जाईल आणि त्यानंतर पदभरतीची जाहिरात प्रकाशित केली जाईल. त्या एजन्सीला निवडण्यासाठी ती टेंडर काढलं जाईल. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. निविदा म्हणजे एखाद्या कंपनीसाठी टेंडर काढलं जातं आणि भरती प्रक्रिया म्हणजे उमेदवार निवडण्यासाठी. तर दोन ऑक्टोबर आज तारीख आहे, तर आज भरती प्रक्रियेची जाहिरात येणार नाही. प्रत्येकाने क्लिअर लक्षात घ्या की आज पदभरती संदर्भाची जाहिरात येणार नाही. फक्त आज कंपनीसाठी टेंडर निघणार आहे. टेंडर निघाल्यानंतर त्याला एखादा महिना दोन महिने टाईम लागू शकतो आणि त्यानंतर तुम्हाला त्या कंपनीच्या मार्फत ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित होईल आणि त्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे तयार करता येईल. तत्पूर्वी तुमच्याकडे जर एखादं कागदपत्र नसेल, लायसन नसेल, ड्रायव्हिंग लायसन नसेल, कंडक्टरचा बॅच बिल्ला नसेल तर ते तुम्ही काढू शकता. त्या संदर्भाचे आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड केले तर ते तुम्ही पाहू शकता. जर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जर तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हॉट्सअप नंबर सर्वांना शेअर करा, ही लिंकसुद्धा सर्वांना शेअर करा, जेणेकरून त्यांचं कन्फ्युजन दूर होईल की निविदा निघणार आहे की भरती प्रक्रियेची जाहिरात निघणार आहे. हे गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील आणि तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास कराल. अशा माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा.